नमस्कार, आपले सर्वांचे कोल्हापुरी तडकामध्ये स्वागत आहे. सोजीच्या पोळ्या कशा करायच्या हे बघणार आहोत. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 0.75 किलो, ही सोजी घेतलेली आहे पाव किलो, म्हणजे याला लॅपशीही म्हणतात, गव्हाचा रवाही म्हणतात. वेलची घेतली पूड 1 चमचा, जायफळ थोडं घेतलं आहे, चवीनुसार मीठ आणि गूळ अर्धा किलो. हे सोजी पाव किलो असेल तर गूळ अर्धा किलो घ्यायचा. हे पीठ मळून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही गव्हाचं पीठ थोडं आणि मैदा थोडा घेतला तरी चालेल. थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊया. हे बघा, आता हे मळून झालेलं आहे. हे आता अर्धा तास असं झाकून ठेवूया. हे अर्धा तास ठेवायचं मुरण्यासाठी. रवा हा थोडा भाजून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही, थोडा गरम करून घ्यायचा. हे बघा, रवा भाजून झालेला आहे. आता हा काढून घेऊया. आणि रवा ना जाडा घ्यायचा नाही, असा बारीक घ्यायचा. त्याच्यामध्ये पाणी ओतून देऊया. ह्या वाटीने मी रवा घेतलेला आहे पाव किलो. ह्या वाटीनेच पाणी घ्यायचं, 2.5 वाटी. हे 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता गूळ टाकून घ्यायचा, कारण रवा जास्त शिजून होतो म्हणून गूळ पण जास्त लागतो. अर्धा किलो, पाव किलोला अर्धा किलो प्रमाण बरोबर आहे. हे आता उकळी येऊ द्यायची चांगली. हे बघा, याला उकळी आलेली आहे, गूळ पण सर्व विरघळलाय. गुळाचे खडे असतील तर तुम्ही फोडून घ्या किंवा ढेप असेल तर वेळीवर चिरून घ्या, म्हणजे लवकर विरघळेल गूळ. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, वेलची पूड आणि जायफळ. आणि हा रवा टाकून घ्यायचा. रवा हा शिजून जास्त होतो, हे ढवळत राहायचं असं.
हे बघा, अजून हा शिजायचा आहे. त्याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि स्लो गॅस करायचा, फास्ट करायचं नाही. आणि आता हे शिजू द्यायचं. हे बघा, अजून हा रवा थोडा शिजायचा आहे. त्याच्यात थोडंसं पाणी लागणार, गरम पाणी ओतायचं थोडंसं, जास्त ओतायचं नाही. आणि हे हलवून घ्यायचं. नंतर पाणी ओतलं तरी असं चालतं, आधी ओतायचं नाही. आता हे झाकून ठेवूया. हे बघा, आता हा रवा शिजलेला आहे. आता ह्याच्यावर ना झाकण ठेवून एक 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. म्हणजे हा रवा फुलून येतो आणि थंडही होतो. हे बघा, हे थंड झालेलं आहे. आता हे परातीत काढून घेऊया मळायसाठी. हे परातीला असं तेल लावून घ्यायचं थोडं, म्हणजे चिकटणार नाही. आणि हे परातीत आता काढून घेऊया. हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता हे मळून घेऊया. हे चिकटत असेल तर थोडं हाताला तेल लावायचं आणि मळायचं. हे बघा, हे मळून झालेलं आहे. आता पोळ्या करूया. कणिक किती मस्त ही भिजली आहे. हे असं मळून घ्यायचं, कणिक चांगली मळून घ्यायची. हे बघा, मी इतका गोळा घेतलेला आहे कणकीचा. आता याची पारी अशी बनवून घेऊया. हाताला थोडं पीठ लावायचं. तुम्हाला तेलावर जमत असेल तर तेलावरही करू शकता. हे बघा, इतका हा गोळा घेतलाय. ह्याच्यामध्ये घालून आता हे असं फिरवून घ्यायचं. ह्याच्यावरती पीठ थोडं लावून घ्यायचं आणि हे आता लाटून घेऊया.
हे बघा, लाटून झालेले आहे. इतकी जाड करायची, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही करायची. मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण घेऊ शकता. हे तव्यावर आधी असं तापून घ्यायचं, सगळीकडे पसरून घ्यायचं आणि ही पोळी टाकून घ्यायची. मीडियम गॅस ठेवायचा. हे बघा, एक साईड भाजलेली आहे, आता पलटी करून घेऊया. हे भाजल्यानंतर मग वरून तूप किंवा तेल लावून घ्यायचं सगळीकडे. हे बघा किती मस्त फुगले. अशी दोन्ही साईडनं भाजून घ्यायची. हे बघा, आता ही पोळी भाजून झाली की काढून घेऊया आणि बाकीच्याही अशाच बनवूया. हे बघा किती मस्त पोळ्या ह्या झालेल्या आहेत. ह्या तुम्ही करून बघा ह्या प्रमाणात आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या पोळ्या तुम्ही चहासोबत किंवा गुळवणीसोबत, भाजीसोबत खाऊ शकता. आणि कुठे प्रवासला जायचं असेल तर 4 दिवस ही पोळी टिकते, तुम्ही घेऊन पण जाऊ शकता. हे बघा, सुजीच्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.